नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाची सुरक्षा अबाधित राखण्यासाठी सुरक्षाविषयक वार्तांकनाबाबत केंद्र सरकार नियम करणार, माहिती प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू. परदेशी गुंतवणुकीचा ओघ कायम, मात्र खाजगी क्षेत्राचा ओघ वाढवण्यासाठी बँकांनी सहकार्य करावं, केंद्रीय वित्तमंत्री. समान श्रेणी समान निवृत्ती वेतन या संदर्भात सरकार गांभीर्यानं निर्णय घेत असल्यानं त्याचं राजकारण करू नये, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. काश्मीरच्या शोपिया जिल्ह्यात 2 दहशतवाद्यांना कंठस्नान, एक जवान जखमी. समाजातल्या अंतिम घटकापर्यंत जाणीवपूर्वक पोहोचून उपेक्षितांचा विकास गेल्या 2 वर्षात साधल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कांदा चाळीचं थकीत अनुदान देण्याचा निर्णय येत्या 8 दिवसात घेण्यात येईल, कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांची माहिती. राज्यातल्या सगळ्या आश्रमशाळांची तपासणी करून गैरप्रकार आढळल्यास आश्रमशाळांची मान्यता रद्द करणार, मुख्यमंत्री. मुंबईत पूर्वमुक्त मार्गावर भीषण अपघात, 6 जण जागीच ठार, 3 जण जखमी. आणि आशियाई चॅम्पियन्स करंडक महिला हॉकी स्पर्धेत भारत आणि चीन यांच्यात आज अंतिम लढत. आता पाहूया सविस्तर वृत्त. देशाची सुरक्षा अबाधित राखण्याच्या दृष्टीनं सुरक्षाविषयक वार्तांकनासाठी केंद्र सरकार नियम करणार असल्याची माहिती केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिली. ते चेन्नईमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. भाजपा सरकार देशाच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याच्या वेळी सुरक्षेसंदर्भातले नियम मोडून वार्तांकन केल्यामुळेच NDTV या वृत्तवाहिनीवर एका दिवसाची बंदी आणली असं ते म्हणाले. NDTVवर बंदी आणल्याच्या पार्श्वभूमीवर नायडू म्हणाले की या बंदीसंदर्भात सरकारवर होत असलेली टीका ही एकतर्फी आणि राजकीय हेतूनं प्रेरित आहे. मुंबईवरील 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या वेळी झालेल्या सदोष वार्तांकनामुळे दहशतवाद्यांना फायदा झाला. आपल्या सुरक्षा रक्षकांच्या हालचालींबाबत त्यांना माहिती मिळत होती याकडे लक्ष वेधत त्यांनी सुरक्षेशी संबंधित वार्तांकनाबाबत केंद्र सरकार नियम करणार असल्याचं सांगितलं. काँग्रेसच्या काळात दहशतवादी हल्ले, घुसखोरी, नियंत्रण रेषेवरील पाकिस्तानकडून होणारा गोळीबार या घटनांचं प्रमाण जास्त होतं. आता त्यात घट होत असल्याचं नायडू यांनी स्पष्ट केलं.
देशाच्या सुरक्षाविषयक वार्तांकनासाठी नियम घालणं कशाप्रकारे आवश्यक आहे या संदर्भात निवृत्त मेजर जनरल शशिकांत पित्रे यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे.
की कारवाया ज्या असतात त्यांच्यावर जे वार्तांकन होतं त्याचा परिणाम दुधारी आहे. एका बाजूला आपण ही वार्ता सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे की आपलं सैन्य काय करतंय, आपल्या सुरक्षिततेवर कुठले कुठले संकट आहेत आणि ती आपण कुठल्या प्रतीनं निवारण करतोय. लोकशाहीचं एक फार मोठं अंग आहे आणि माहितीवर बंदी घालणं हे निश्चितच लोकशाहीच्या विरुद्ध आहे. परंतु याला एकच अपवाद म्हणाल तर कारवाया जेव्हा चालू असतात त्यावेळी त्यांचं शब्दांकन करणं. तुम्ही जनतेला अवश्य माहिती द्या, पण जेव्हा कारवाई चालू असेल त्यावेळी त्याची माहिती देणं थोडंसं अयोग्य होईल, कारण त्याचा कारवाई परिणाम होऊ शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे 26/11 जेव्हा ताजमहल हॉटेलवर जेव्हा हल्ला होत होता त्यावेळेला सगळी प्रसारमाध्यमं तिथं पोचलेली होती आणि त्यांनी सांगायला चालू केलं की आता हेलिकॉप्टर आलेलं आहे, ते वरून उतरतंय, आता NSGची तुकडी वरून उतरती आहे. हे अत्यंत धोकादायक होतं, कारण हे जे तुम्ही वार्तांकन करताय ते पाकिस्तानचा जो जिथून ते या संपूर्ण कारवाईचं नियंत्रण करत होते तेही ऐकत होते आणि ते मोबाईलद्वारे त्या खालच्या दहशतवाद्यांना सांगू शकले की आता वरून NSG उतरते 5व्या मजल्यावर आणि तुम्ही काळजी घ्या. त्यामुळे जेव्हा कारवाई चालू असते त्यावेळेला त्याची माहिती देणं हे अयोग्य आहे. त्यामुळे कुठली माहिती केव्हा द्यावी हे आपल्याला कळलं पाहिजे आणि लोकशाहीचा जो एक जे स्वातंत्र्य आहे त्याच्यावर याच्यात काही बंधनं येणं आवश्यक आहे.
पित्रे साहेब, आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. सार्वजनिक आणि परदेशी गुंतवणुकीचा ओघ कायम असला तरी भारतीय अर्थव्यवस्था खऱ्या अर्थानं बहरण्यासाठी खासगी क्षेत्रात गुंतवणूक वाढणं अत्यावश्यक आहे. त्यासाठी बँकांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. देशांतर्गत गुंतवणूक हे अद्यापही भारतासमोर आव्हान असल्याचं जेटली म्हणाले. हरियाणातल्या गुरुग्राम इथं कर्जवसुली संदर्भात आयोजित संमेलनात ते बोलत होते. परकीय गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी थेट परदेशी गुंतवणुकीसंदर्भातली धोरणं शिथिल केल्याचं त्यांनी सांगितलं. जागतिक स्तरावरील अर्थव्यवस्थेची गती संथ दिसत असताना भारतीय अर्थव्यवस्था मात्र जलद गतीनं विकास साधत असल्याचा पुनरुच्चार जेटली यांनी केला. विकास दर वाढवण्यासाठी बँकांनी कर्जाचं ओझं कमी करण्याची गरज असल्याचंही जेटली यांनी यावेळी सांगितलं.
समान श्रेणी समान निवृत्ती वेतन हा गंभीर मुद्दा असून त्यावर राजकारण करू नये. सरकार याबाबत गांभीर्यानं निर्णय घेत असून राजकीय पक्षांनी सहकार्य करावं असं आवाहन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. या मुद्द्यांवर काँग्रेस आणि आप राजकारण करत असल्याचा आरोप करत भाजपानं त्यांच्यावर टीका केली आहे. काँग्रेस माजी सैनिकांची दिशाभूल करत असल्याचा आरोप भाजपाचे राष्ट्रीय सचिव श्रीकांत शर्मा यांनी केला. या मुद्द्याबाबत काँग्रेस प्रणित आघाडी सरकारनं फक्त आश्वासनं दिली, मात्र मोदी सरकार त्याची अंमलबजावणी करत आहे, त्यामुळे काँग्रेसनं या मुद्द्यावर दिशाभूल करू नये असं जेटली म्हणाले. भाजपाच्या परिवर्तन यात्रेला उत्तर प्रदेशमधील सहारनपूरमधून आज सुरुवात होणार आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यात्रेला हिरवा झेंडा दाखवतील. ही यात्रा 4 टप्प्यात होणार असून लखनौमधील यात्रेत पंतप्रधान नरेंद्र मोदी जनसमुदायाला संबोधित करणार आहेत. ही यात्रा 403 मतदारसंघात फिरून सुमारे 17,000 किलोमीटरचं अंतर कापणार आहे. तर 380 मतदारसंघात केंद्रीय मंत्री आणि पक्षाचे वरिष्ठ नेते सभा घेणार आहेत. पूर्ण बहुमत, संपूर्ण विकास, भाजपावर विश्वास हे या यात्रेचं घोषवाक्य आहे. तंबाखू सेवन ही देशापुढील मोठी गंभीर समस्या असून त्यामुळे होणाऱ्या कर्करोगासारख्या आजारांविषयी शालेय स्तरातूनच जनजागृती करण्याची गरज आहे, असं मत केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी व्यक्त केलं. दंत आणि मौखिक आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना काल मुंबईत नड्डा यांच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाला राज्याचे आरोग्यमंत्री डॉ. दीपक सावंत उपस्थित होते. गडचिरोलीसारख्या मागास भागात मौखिक कर्करोगाचं प्रमाण जास्त असल्यानं दंतवैद्यांनी ग्रामीण भागातल्या जनतेची सेवा करावी असं आवाहन सावंत यांनी यावेळी केलं. काश्मीरच्या शोपिया जिल्ह्यात दहशतवादी आणि सुरक्षा दलात आज झालेल्या चकमकीत सुरक्षा दलानं 2 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं, तर या चकमकीत एक जवान जखमी झाला आहे. काश्मीर खोऱ्यात तब्बल 116 दिवसानंतर काल संचारबंदी पूर्णपणे उठवण्यात आली होती. त्यानंतर जनजीवन पूर्वपदावर येत होतं. मात्र आज काश्मीरमध्ये पुन्हा हिंसाचार उफाळून आला. आंदोलक आणि सुरक्षा दलांमध्ये झालेल्या चकमकीत सुमारे 12 जण जखमी झाले. ईदगाह भागातील कैसर सोफी या 16 वर्षाच्या मुलाचा मृत्यू संशयास्पद असल्याचा आरोप करत त्याच्या अंत्यसंस्कारानंतर जमावानं सुरक्षा दलावर दगडफेक केली. काश्मीरमध्ये बंदीपुरा जिल्ह्यात आणखी एका शाळेला आज लक्ष्य करण्यात आलं. शाळेच्या इमारतीला लावलेल्या आगीत इमारतीचं मोठं नुकसान झालं आहे. काश्मीर खोऱ्यातील अशांततेच्या वातावरणात आतापर्यंत 32 शाळांना लक्ष्य करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. या सरकारी शाळेला आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं, मात्र शाळा वाचवण्यात त्यांना यश आलं नाही. या आगीची चौकशी सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
गेल्या आठवड्यात जम्मू काश्मीरच्या उच्च न्यायालयानं सिओमोटो याचिका दाखल करून राज्य सरकारला शाळांच्या सुरक्षेची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. सह्याद्री वाहिनीच्या वृत्तविभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत आता आपण माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
समाजातल्या अंतिम घटकांपर्यंत जाणीवपूर्वक पोहोचण्याचा प्रयत्न राज्य सरकारनं केला असून त्यामुळे समाजातल्या दुर्लक्षित उपेक्षित घटकांच्या विकासाला गती आली असल्याचा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. इंडिया टुडे समूहाच्या वतीनं नवी दिल्लीत आयोजित स्टेट ऑफ the states या परिषदेला मुख्यमंत्री काल उपस्थित होते, त्यावेळी ते बोलत होते. राज्य सरकारनं गेल्या 2 वर्षात केलेल्या नियोजित प्रयत्नांमुळे राज्याच्या सर्वांगीण विकासाला गती आल्याचं मुख्यमंत्र्यांनी उदाहरणासह स्पष्ट केलं. पायाभूत प्रकल्पांना गती, जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून शाश्वत शेतीकडे वाटचाल आणि सेवा अधिकाराच्या माध्यमातून घरपोच सेवा या उपक्रमांची त्यांनी यावेळी माहिती दिली. अर्थव्यवस्था, सर्वसमावेशक विकास आणि ई-गव्हर्नन्स या 3 निकषांवर महाराष्ट्रानं बिग स्टेटचा पुरस्कार प्राप्त केला, तर पायाभूत सुविधांसाठी सर्वाधिक विकसित बिग स्टेट पुरस्कारानंही महाराष्ट्राला यावेळी गौरवण्यात आलं. शेतीच्या विकासासाठी वीज आणि पाण्यासह दळणवळण व्यवस्थेच्या विकासाची गरज आहे, असं मत केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं. नाशिकच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात सकाळ माध्यम समूहाच्या वतीनं आयोजित दुसऱ्या राष्ट्रीय फलोत्पादन परिषदेत ते आज बोलत होते. जलसंवर्धनासाठी अधिकाधिक बंधारे बांधण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. देशात फलोत्पादन क्षेत्रात महाराष्ट्र अग्रेसर असावा यासाठी राज्य सरकार काम करत आहे, असं कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी या परिषदेत सांगितलं. कांदा चाळीचं थकीत अनुदान देण्याचा निर्णय येत्या 8 दिवसात घेण्यात येईल, तसंच द्राक्ष उत्पादकांच्या अडचणी सोडवण्यावर भर देण्यात येईल, अशी ग्वाही देखील फुंडकर यांनी यावेळी दिली. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी 2015मध्ये जाहीर केलेल्या सौर कृषी पंप योजनेच्या अटींमध्ये बदल करण्यात आला आहे. याआधी 5 एकरापर्यंत शेतजमीन असलेल्या शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळत होता. मात्र आता 10 एकरापर्यंत शेतजमीन असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी केलं आहे. बेळगावात मराठी भाषकांनी 1 नोव्हेंबर हा दिवस काळा दिन म्हणून पाळून काढलेल्या मोर्चावर पोलिसांनी लाठीहल्ला केला होता. त्या घटनेचे पडसाद आज उमटले आहेत. बेळगावात मराठी भाषकांवर अन्याय होत असल्याचं सांगत शिवसेनेनं महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर वाहनं अडवली, तसंच कर्नाटकातून महाराष्ट्रात येणाऱ्या बस परत पाठवल्या.
शिवसैनिकांनी कन्नड फलकांना काळं फासलं. बेळगावात मराठी भाषकांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. हा मुद्दा शिवसेना संसदेत उपस्थित करेल असं शिवसेनेतर्फे सांगण्यात आलं. या गंभीर मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी राज्याची भूमिका मांडावी आणि राज्याच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाचं नेतृत्व करावं अशी मागणीही शिवसेनेकडून करण्यात आली असल्याचं समजतं. FCRA अर्थात परकीय अंशदान नियमन कायद्याअंतर्गत संस्थेच्या नूतनीकरणासाठी नियमित कालावधीत अर्ज केला नाही म्हणून जवळपास 11,000 स्वयंसेवी संस्थांचे परवाने सरकारनं रद्द केले आहेत. FCRA अंतर्गत संस्थेच्या नूतनीकरणासाठी अंतिम मुदतवाढीची 31 ऑक्टोबर ही तारीख निश्चित करण्यात आली असल्याचं गृह मंत्रालयानं यावर्षी मार्चमध्येच घोषित केलं होतं. संबंधित स्वयंसेवी संस्थांना 30 जूनपर्यंत अर्ज सादर करावे लागतात, पण सरकारनं 31 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिली होती. वेळेत परवाना अर्ज सादर न करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांची एक सूची गृह मंत्रालयानं जाहीर केली असून या संस्थांचा परवाना 1 तारखेपासून रद्द करण्यात आल्याचं सरकारनं स्पष्ट केलं आहे. परवाना रद्द झालेल्या संस्थांना आता परदेशी देणगीदारांकडून निधी स्वीकारता येणार नाही. बुलडाणा जिल्ह्यातल्या कोकरे आश्रमशाळेत घडलेल्या अत्याचार प्रकरणी आणखी 4 आरोपींना अटक करण्यात आली असून आरोपींची संख्या आता एकूण 15 झाली आहे. त्यातल्या 11 जणांना येत्या 10 नोव्हेंबरपर्यंत काल पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणाकडे सरकार अतिशय गांभीर्यानं पाहत असून दोषींवर कडक कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या सर्व आश्रमशाळांची तपासणी केली जाईल. जिथे गैरप्रकार आढळतील त्या आश्रमशाळांची मान्यता रद्द करण्यात येईल असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला आहे.
आणि पोलिसांनी तात्काळ या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करून जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे. आश्रमशाळेच्या संचालकांना देखील अटक करण्यात आलेली आहे आणि असे देखील आदेश आम्ही दिलेले आहेत की याची जी काही जाच आहे ती महिला IPS अधिकाऱ्याच्या माध्यमातून याची चौकशी केली जाणार आहे. त्याची टीम आपण तयार केलेली आहे. यासोबतच या घटनेकडे पाहताना जेवढ्या राज्यातील आश्रमशाळा आहेत, मग त्या अशा प्रकारच्या ज्या अनुदानित आश्रमशाळा आहेत त्या किंवा सरकार ज्या स्वतः चालवतं त्या, अशा सगळ्या आश्रमशाळांमध्ये महिला अधिकाऱ्यांनी जाऊन तिथल्या मुलींशी बोललं पाहिजे. त्याच प्रकारे तिथे जे काही आपण SOP तयार केलेले आहेत मुलींकरता, त्याचं योग्य पालन होत आहे की नाही याची देखील माहिती घेतली पाहिजे आणि जिथे होत नसेल तिथे कडक कारवाई केली पाहिजे. अशा प्रकारचं अतिशय सक्त निर्देश हे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना भविष्यात घडू नयेत आणि समाजकंटकांना जरब बसावी यासाठी सरकार प्रयत्न करेल, असं आश्वासन आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी दिलं. सवरा यांनी काल बुलडाण्याला जाऊन पीडित मुलीची आणि कुटुंबियांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. संस्थेतल्या 10 दोषी कर्मचाऱ्यांना सरकारनं निलंबित केलं असून नीनाभाऊ कोकरे या आश्रमशाळेची मान्यताही रद्द करण्यात आली आहे, असंही सवरा यांनी यावेळी सांगितलं. संस्थेचे अध्यक्ष आणि सचिवांची पोलीस चौकशी होणार असून येत्या महिनाभरात आरोपपत्र दाखल व्हावं असा सरकारचा प्रयत्न आहे. तसंच हा खटला जलदगती न्यायालयात चालवावा या दृष्टीनं पावलं उचलली जातील, असंही ते म्हणाले. या प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस महासंचालक सतीश माथुर यांनी दिली. दरम्यान राष्ट्रीय बालविकास संरक्षण आयोगानं बुलडाण्यातील लैंगिक अत्याचार प्रकरणी राज्य सरकारकडून अहवाल मागितला आहे. अरबी समुद्रातल्या प्रस्तावित शिवस्मारकाऐवजी राज्य सरकारनं मुंबईतल्या महालक्ष्मी इथल्या रेसकोर्सवर शिवस्मारक उभारावं अशी मागणी मच्छीमार कृती समितीनं केली आहे. समितीचे अध्यक्ष दामोदर तांडेल यांनी काल मुंबईत वार्ताहरांना ही माहिती दिली. अरबी समुद्रात बांधण्यात येणाऱ्या शिवस्मारकाच्या विरोधात मच्छीमार समाजानं राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाकडे पर्यावरण रीट याचिका दाखल केली आहे. मात्र ही याचिका केवळ मच्छीमार समाजाच्या उपजीविकेचे प्रश्न मांडणारी असून त्यात पर्यावरणाविषयीचे मुद्दे नाहीत, हे सरकारचं म्हणणं दिशाभूल करणारं आहे, असा आरोप तांडेल यांनी केला. मच्छीमार समितीचा विरोध शिवस्मारकाला नसून प्रस्तावित जागेला आहे. तसंच या स्मारकाच्या बांधकामामुळे मुंबईच्या किनाऱ्याला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे, असं त्यांनी सांगितलं. समुद्रात 42 एकरांवर भराव टाकून हे बांधकाम केलं तर इथला मासेमारी व्यवसाय पूर्णपणे बंद होईल, अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली. नागपुरात मेट्रो रेल्वेचं बांधकाम सुरू असून येत्या 15 तारखेपासून मेट्रो रेल्वेच्या कामादरम्यान वर्धा रोडवरील छत्रपती पूल तोडण्यात येणार आहे. या दरम्यान सर्वसामान्य जनतेची गैरसोय होऊ नये आणि वाहतूक सुरळीत चालावी म्हणून वर्धा रोडवरील वाहतूक वळवण्यात येणार असल्याची माहिती मेट्रो प्रकल्पाचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. पूल तोडण्यासाठी 15 दिवस लागणार असून त्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार असल्याचं दीक्षित यांनी सांगितलं. टाटा उद्योग समूहाच्या सर्वसाधारण सभेच्या वार्तांकनासाठी गेलेल्या छायाचित्रकारांना समूहाच्या सुरक्षा रक्षकांनी काल मारहाण केली. टाटा समूहाचे माजी अध्यक्ष सायरस मिस्त्री बॉम्बे हाऊसमध्ये आल्यावर छायाचित्रकारांनी त्यांचं छायाचित्र घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी मिस्त्री यांच्या सुरक्षा रक्षकांनी छायाचित्रकारांना मारहाण केली. या घटनेची तक्रार रमाबाई आंबेडकर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. या घटनेनंतर टाटा समूहाचे प्रवक्ते देवाशिष रे यांनी दिलगिरी व्यक्त करून माफी मागितली आहे.
रेल्वे स्थानकं म्हणजे सर्वाधिक वर्दळीचं ठिकाण. आपल्या नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं हजारो लोकांची ये-जा तिथे दिवसभर होत असते. या लोकांच्या चालण्याच्या वेळी होणाऱ्या घर्षणातून वीज निर्मिती करण्याचा एक आगळावेगळा प्रयत्न नागपूरच्या रेल्वे स्थानकावर सुरू करण्यात आला आहे.
सोलार एनर्जीवर वीज तयार करण्याच्या प्रयोगानंतर आता नागपूर रेल्वे स्थानकावर प्रायोगिक तत्वावर प्रवाशांच्या चालण्यामुळे होणाऱ्या घर्षणातून वीज निर्मिती केली जाते. मुख्य प्रवेशद्वारातच ही वीज निर्मिती करणारी यंत्रणा बसवण्यात आली आहे. यावरून चालत गेल्यानंतर एका स्टेपमुळे जवळपास 10 वॅट वीज तयार होत असते. Zero point energy private limited या कंपनीनं हे उपकरण शोधून काढलं. नागपूर स्थानकावर राबवण्यात आलेल्या प्रयोगात तयार झालेल्या विजेवर 25 वॅटचे 4 लाईट सुरू आहेत. रात्रीच्या वेळेला हे लाईट सुरू करण्यात येतात. या डिव्हाइसवर मोबाईलसुद्धा स्वतः स्टेप करून चार्ज करू शकतो. माणसांच्या चालण्यासोबतच वाहनांमुळेही वीज निर्मिती होत असल्याचं प्रवीण कुमार यांनी सांगितलं.
ये हमारा जो एक टाइल है जो एवरेजली 10 what every flick यानी पर स्टेप वो क्रिएट करता है और हम लोग जितने समेशंस ऑफ टाइल्स लगाएंगे उस अनुसार से हम लोग आगे के रिक्वायरमेंट पे कितना उसका रिक्वायरमेंट है, कितने फुट मतलब फुटफॉल गिर रहे हैं, उसके अनुसार से हम लोग इसका पावर डिसाइड करते हैं। बट वन एवरेजली कंसिडर की वो 10 वाट पर फ्लिक।
भविष्यातली विजेची गरज लक्षात घेता नागपूर रेल्वे स्थानकावर राबवण्यात आलेला उपक्रम नक्कीच उपयुक्त ठरेल.
दक्षिण मुंबईत वाडीबंदर इथं पूर्वमुक्त मार्गावर आज एका टॅक्सीला झालेल्या अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला असून 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 2 बालकांचा समावेश आहे. जखमींना जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सुरतहून मुंबईत आलेले 9 जण टॅक्सीतून मुंबादेवीच्या दिशेनं जात असताना सकाळी 9 वाजता टॅक्सी चालकाचं नियंत्रण सुटलं आणि टॅक्सी कठड्याला आदळून हा अपघात झाला. आशियाई चॅम्पियन्स करंडक महिला हॉकी स्पर्धेत आज अंतिम सामन्यात भारत आणि चीन यांच्यात लढत होणार आहे. काल झालेल्या गटवार सामन्यात भारतीय संघाला चीनकडून 3-2 पराभवाचा सामना करावा लागला. मात्र गटात भारतानं दुसरं स्थान पटकावत या स्पर्धेत अंतिम फेरीतलं स्थान निश्चित केलं. चीनबरोबरचा कालचा सामना चुरशीचा झाला. खेळ संपायला 2 मिनिटं शिल्लक असताना चीननं निर्णायक गोल करून विजय मिळवला. हवामान वृत्त. दिवाळीपासून दिल्लीला धूर आणि धुक्यानं वेढलं असून हा 17 वर्षातला विक्रम आहे. प्रदूषणामुळे आणि वातावरणातील बदलामुळे असं वातावरण निर्माण झाल्याचं हवामान खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. तर दिल्लीतल्या वाढत्या प्रदूषणाबाबत राष्ट्रीय हरित लवादानं सरकारला फटकारलं आहे. प्रदूषणाची पातळी कमी झाली तर येत्या 4-5 दिवसात हे प्रमाण कमी होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. दरम्यान आज धूर आणि धुक्याचं प्रमाण सर्वाधिक असल्यानं दिल्लीतल्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.
येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाची सुरक्षा अबाधित राखण्यासाठी सुरक्षाविषयक वार्तांकनाबाबत केंद्र सरकार नियम करणार, माहिती प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू. परदेशी गुंतवणुकीचा ओघ कायम, मात्र खाजगी क्षेत्राचा ओघ वाढवण्यासाठी बँकांनी सहकार्य करावं, केंद्रीय वित्तमंत्री. समान श्रेणी समान निवृत्ती वेतन या संदर्भात सरकार गांभीर्यानं निर्णय घेत असल्यानं त्याचं राजकारण करू नये, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. काश्मीरच्या शोपिया जिल्ह्यात 2 दहशतवाद्यांना कंठस्नान, 1 जवान जखमी. समाजातल्या अंतिम घटकांपर्यंत जाणीवपूर्वक पोहोचून उपेक्षितांचा विकास गेल्या 2 वर्षात साधल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कांदा चाळीचं थकीत अनुदान देण्याचा निर्णय येत्या 8 दिवसात घेण्यात येईल, कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांची माहिती. राज्यातल्या सगळ्या आश्रमशाळांची तपासणी करून गैरप्रकार आढळल्यास आश्रमशाळांची मान्यता रद्द करणार, मुख्यमंत्री. मुंबईत पूर्वमुक्त मार्गावर भीषण अपघात, 6 जण जागीच ठार, 3 जण जखमी. आणि आशियाई चॅम्पियन्स करंडक महिला हॉकी स्पर्धेत भारत आणि चीन यांच्यात आज अंतिम लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.